नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या बरीच उलथापालथ सुरू आहे आणि त्यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक दिल्लीला जाऊन आले.
हो, ती पण ऐन अधिवेशन काळात.
अगदी. आणि थोडा काय म्हणतात त्याला गुप्तपणे. त्यामुळे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत.
नक्कीच.
तर आज आपण या भेटीमागची कारणं काय असू शकतील आणि त्याचे परिणाम काय हे जरा समजून घेऊया, काही बातम्या आणि विश्लेषणाच्या आधारावर.
हो, ही भेट खरंच थोडी अनपेक्षित होती. म्हणजे सूत्रांकडून जी माहिती येतेय त्यानुसार शिंदे दिल्लीत फक्त अमित शहा, नितीन गडकरी, राजनाथ सिंग यांनाच नाही भेटले.
अच्छा, आणखी कोण?
तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनाही भेटल्याचं कळतंय.
बापरे, म्हणजे ही भेट फक्त राज्यापुरती मर्यादित नव्हती असं दिसतंय.
बरोबर. आणि गंमत म्हणजे उदय सामंतांसारखे त्यांचेच मंत्री म्हणतात की त्यांना काही माहीत नाही, पण विकासाचं कारण असू शकतं असंही जोडतात.
म्हणजे अजूनच संभ्रम वाढलाय.
हो ना.
मग इतकी कारणं काय असू शकतात या भेटीमागे? एक मुद्दा जो सध्या खूप चर्चित आहे तो म्हणजे हिंदी भाषेचा.
हो, तो पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय.
सुरुवातीला शिंदे गटाचा त्याला पाठिंबा होता असं म्हटलं गेलं होतं, नाही का?
हो, तसं बोललं गेलं. पण मग मनसे, ठाकरे गट आणि महत्वाचं म्हणजे त्यांचे मित्रपक्ष अजित पवार गट.
त्यांनीच विरोध केला.
अगदी. त्यांनी जोरदार विरोध केला आणि मग सरकारला तो निर्णय मागे घ्यावा लागला.
म्हणजे शिंदे गटाची जी एक मराठीवाली प्रतिमा आहे तिला कुठेतरी धक्का बसला असेल.
नक्कीच. आणि त्यांच्या मूळ मराठी मतदारांमध्ये पण थोडी चलबिचल झाली असेल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.
म्हणजे हा फक्त एक प्रशासकीय निर्णय नव्हता, तर थेट राजकीय भूमिका आणि प्रतिमेचा प्रश्न होता.
बरोबर. आणि याच दरम्यान बरं का, आयकर विभागाच्या नोटिसांची पण बातमी आली.
हो, आधी खासदार श्रीकांत शिंदे यांचं नाव चर्चेत आलं.
आणि नंतर आमदार संजय शिरसाट यांनी तर स्वतःच सांगितलं की त्यांना नोटीस आली आहे.
अच्छा, त्यांनी मान्य केलं.
हो. आता या नोटिसा याच वेळी का, यावरूनही शिंदे गटात थोडी अस्वस्थता आहे अशी चर्चा आहे. यामागे काही राजकीय दबाव आहे का असा प्रश्न उभा राहतोय.
म्हणजे एका बाजूला भाषेचा मुद्दा, दुसरीकडे या नोटिसा आणि तिसरीकडे पदांवरून पण ओढाताण चालू आहे असं ऐकतोय.
अगदी. पालकमंत्रीपद, रायगड आणि नाशिक दोन्हीकडे शिंदे गटाला पद हवंय.
पण तिथे राष्ट्रवादी आणि भाजपचा दावा आहे म्हणे.
हो, रायगडमध्ये राष्ट्रवादी आणि नाशिकमध्ये भाजप, त्यामुळे तो तिढा अजून सुटलेला नाहीये. आणि पालकमंत्रीपद म्हणजे जिल्ह्याच्या कारभारावर पकड.
आणि निधी वाटपावर पण नियंत्रण.
हो ना, त्यामुळे ते महत्वाचं आहे. पण संघर्ष फक्त पदांपुरता नाहीये.
आणखी काय आहे?
शिंदे मुख्यमंत्री असतानाचे काही प्रकल्प आहेत ना, त्यांची आता चौकशी सुरू झाली आहे किंवा काही रद्द झाल्याची पण बातमी आहे.
उदाहरणार्थ?
जसं फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी ST बस खरेदीच्या चौकशीचा निर्णय घेतला. ती खरेदी शिंदे मुख्यमंत्री असतानाच्या काळातली होती.
अच्छा.
याशिवाय अजित पवार अर्थमंत्री झाल्यापासून शिंदे गटाच्या मंत्र्यांना मिळणाऱ्या निधीला कात्री लागतीये अशी पण एक कुजबूज आहे.
म्हणजे निधी वाटपात पण नाराजी आहे तर.
हो, आणि यात भर म्हणजे फडणवीस आणि अजित पवार यांच्यातली वाढती जवळीक. हे पण शिंदे गटाला कुठेतरी खटकत असावं असं वाटतंय.
म्हणजे पदं, निधी, जुने प्रकल्प, अनेक आघाड्यांवर दबाव आहे असं चित्र दिसतंय. यातच ते आमदार संजय गायकवाड यांचं प्रकरण पण झालं नुकतंच.
हो, आमदार निवासातल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली म्हणून त्यांच्यावर बरीच टीका झाली. त्यामुळे पक्षाची प्रतिमा पण खराब झाली.
बरोबर. आणि या सगळ्या गोंधळात अजून एक राजकीय शक्यता वर्तवली जातीये.
कोणती?
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची.
हो, ती चर्चा आहेच, विशेषतः मराठीच्या मुद्द्यावरून. जर ते दोघे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीत गणितं बदलू शकतात.
आणि मग शिंदेगटाचं महत्त्व कमी होईल अशी भीती त्यांना वाटू शकते.
शक्यता नाकारता येत नाही, कारण मुंबई त्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे.
विरोधी पक्षांनी तर टीका सुरू केलीच आहे. काँग्रेस म्हणतीय महायुतीत गँगवॉर आहे.
तर ठाकरे गट म्हणतोय शिंदेंनी गुरु बदलला. पण ह्या फक्त राजकीय प्रतिक्रिया आहेत.
या पलीकडे जाऊन पाहिलं तर एकंदरीत चित्र काय दिसतंय?
चित्र असं आहे की महायुतीमध्ये म्हणजे शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गट यांच्यात सगळं काही आलबेल नक्कीच नाहीये. म्हणजे निधीवरून, पदांवरून, प्रकल्पांवरून, आता ह्या भाषेच्या मुद्द्यावरून अंतर्गत तणाव स्पष्ट दिसतोय.
म्हणजे शिंदे गट दबावाखाली आहे की ते स्वतः दबाव टाकत आहेत?
हाच मोठा प्रश्न आहे. नक्की काय घडतंय हे स्पष्ट व्हायला थोडा वेळ लागेल.
थोडक्यात सांगायचं तर एकनाथ शिंदेंची ही दिल्ली भेट वरवर दिसते तितकी साधी नक्कीच नाही.
अजिबात नाही. त्यामागे बरेच अंतर्गत मतभेद, दबावाचं राजकारण आणि कदाचित भविष्यातली राजकीय समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न असू शकतो.
निश्चितच. आणि हे सगळं पाहता एक विचार नक्की येतो मनात की आता पुढे काय? विशेषतः महत्वाच्या महानगरपालिका निवडणुका तोंडावर आहेत.
हो ना. तर ही महायुती अशीच एकत्र राहील की महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला अजून काही नवीन, अनपेक्षित वळणं बघायला मिळतील, याकडे लक्ष ठेवून राहावं लागेल.